अनिरुद्ध बापूंनी दिलेले इशारे सत्यात उतरतायत. नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. SadhguruAnirudhJoshibapu एक नाव जे आज लाखो भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. पण प्रश्न असा आहे, त्यांच्या शब्दामध्ये दडलेले इशारे आज सत्यात उतरत आहेत का? काही वर्षापूर्वी अनिरुद्ध बापूंनी त्यांच्या प्रवचनामधून भविष्यात येणाऱ्या संकटांबद्दल वारंवार इशारा दिला होता. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, एक जागतिक संकट येणार आहे जे माणसाच्या अहंकाराचा परिणाम असेल. आणि आला मग 2020चा कोरोना काळ, ज्या काळात संपूर्ण जग हादरलं. त्यावेळी अनेक भक्त म्हणू लागले, बापूंनी आधीच सांगितलं होतं. पण हीच केवळ एक गोष्ट नाही. बापूंनी सांगितलं होतं की प्राकृतिक आपत्ती वाढेल, मानसिक अस्थिरता वाढेल आणि मानवतेचा एक नवा मार्ग शोधावा लागेल. अनिरुद्ध बापू हे केवळ एक आध्यात्मिक गुरु नाही, तर ते एक वैद्यकीय डॉक्टर, संशोधक आणि आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली संस्था म्हणजे disaster management institute and research आज हजारो स्वयंसेवकांना प्रशिक्षण देते. रामनाम बँक ही संकल्पना बघितली की विज्ञान आणि श्रद्धा यांचा मिलाप किती प्रभावी असू शकतो हे लक्षात येतं. ही केवळ उपासना नाही, तर मानसिक शांती आणि सुरक्षा यांचा एक मार्ग आहे. तर प्रेक्षकांनो, हे सगळं केवळ एक योगायोग आहे का, की खरंच बापूंनी दिलेले इशारे ही आपल्याला मिळालेली आगाऊ सूचना आहे? तुमचे मत काय आहे? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच आध्यात्मिक, सामाजिक आणि सत्याला स्पर्श करणाऱ्या बातम्यांसाठी INDIAN POLICE MITRA news चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत राहा INDIAN POLICE MITRA news channel. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.